होतील, मुलंबाळ संसार होईल, आनंदाने समाधानाने निसर्ग नियमाप्रमाणे आपला महाराष्ट्र सुखी आणि शांत आणि समृद्ध होण्यास मदत होईल, अशा प्रकारची भूमिका त्यांना मांडली. आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही आता आंदोलन करू नका, किती आंदोलन केलं तर काही फरक पडणार नाही, आम्ही बघू काय करता येते बेरोजगारांच्या संदर्भामध्ये, काय करता येतं माझ्या टीममध्ये मी विचार विनिमय करून आपण काय करता येतं बघूया, असं संदिग्ध उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही समाधानी नाही आहोत महेश सर या भेटीमुळं. आम्ही अर्ध्या हळकुंडामध्ये पिवळे होणारे नाही आहोत. उगा काहीतरी दिशाभूल करण्यासारखं आम्ही काही बोलणार नाही. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांचा विश्वासघात कधीही होऊ देणार नाही. भले माझ्या जीवाचं भलं बुरं काही झालं तरी मी मागे पुढे पाहणार नाही. थोडासा माझा स्वभाव कठोर आहे, माझा थोडासा स्वभाव स्पष्ट आहे. मी कुणाचा मुलाहिजा बाळगत नाही, कुणाला खोटं गोड बोलत नाही, हा माझा दोष आहे. त्याच्यामुळं आज 683 प्रशिक्षणार्थी एवढ्या अचानक 5-10 मिनिटाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा 683 म्हणजे 700 प्रशिक्षणार्थी आज लाईव्ह मध्ये आहेत. हे 700 प्रशिक्षणार्थी संपूर्ण महाराष्ट्रातल्या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यापर्यंत माझा विचार पोहोचवावा आणि त्यांचा कुठेतरी कायमस्वरूपी नियमित रोजगाराचा प्रश्न कायमस्वरूपी लवकर मिटावा याकरिता आज पडलेलं हे पहिलं पाऊल आहे. काहीच न होण्यापेक्षा आज काहीतरी झालेलं आहे. आपला विचार राज्याच्या पालकापर्यंत पोहोचवण्यामध्ये आपण यशस्वी झालो आहोत. ते विचाराधीन आहेत. त्यांना आता लक्षात आलंय की प्रशिक्षणार्थी हे आपणाला आता मोकळं सोडणार नाही आणि सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. जोपर्यंत या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार भेटणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि मी हे सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जे काही नागपूरचं चक्काजाम आंदोलन आहे ते चक्काजाम आंदोलन ठरल्याप्रमाणे अधिक तीव्रतेनं हे चक्काजाम आंदोलन होईल. आणि या पुढील काळामध्ये या आंदोलनानंतरही शासन जर जागा होत नसेल तर आणखीनही तीव्र आंदोलने आपल्याला करावे लागतील. पण यामध्ये साथ हवी आहे प्रशिक्षणार्थी बांधवांची. 800 प्रशिक्षणार्थी आहेत महेश सर, 800. या सर्व या प्रशिक्षणार्थ्यांना आपण कायमस्वरूपी रोजगार मिळेपर्यंत आपण हा लढा अधिक तीव्र करू. प्रशिक्षणार्थी बांधवांनो, मी तुम्हाला विनंती करतो, काही लोकांनी मतदान घेतलं, प्रशिक्षणार्थ्यामध्ये संघटनेमध्ये राजकारण घुसवण्याचा प्रयत्न काही लोकांनी अपवित्र विचारधारेतून केला. म्हणे कुणाला तरी 97% गुण पडले आणि मला 3% गुण पडले. बघतो मी, मला 3% माझे प्रशिक्षणार्थी माझ्यावर किती विश्वास ठेवून नागपूरच्या या आंदोलनाला, चक्काजाम आंदोलनाला सहभागी होतील. आज कोण मला 3%, कुणाला 97%, मला गुणच नको, मला मार्क नको, मला फक्त प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार द्यायचा आहे. मला या राजकीय चढाओढीमध्ये अजिबात स्वारस्य नाही. मी निवडणूक लढवेन, माझ्यात जर दम असेल तर माझ्या मतदारसंघात मागे 2 वेळेस निवडणूक लढवली आहे, तिसऱ्यांदा मी विधानसभेची निवडणूक लढवून माझ्या विरोधकाला मी नामोहरम करेन. पण माझ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या लढ्यामध्ये जे कोणी नेतृत्व असतील, जे कोणी पदाधिकारी असतील, त्यांच्याबरोबर मी स्पर्धा का करू? कशासाठी मी त्यांच्याबरोबर संघर्ष करू? फक्त मला एक म्हणायचं आहे की जो काही निर्णय नेतृत्व करत असतो ते सामूहिक असावं, सर्वांना विश्वासात घेऊन असावं, व्यक्तिस्तोम करणारं नसावं. एक व्यक्ती कोणही हा लढा लढू शकत नाही, मग तो बालाजी पाटील असेल की आणखी कुणी असेल. मला 100% खात्री आहे, एकटा बालाजी पाटील हा लढा लढू शकत नाही. इथे पाहिजे सर्व.